निलेश.
निलेश कोण तू?
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज यांना खूप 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 घाई होती आणि घाई गडबडीत चालले होते, म्हणजे वाजवायला जातात ना ढोल वाजवायला, तसे चालले होते. आणि यांनी घाईघाईत कसा पराक्रम केला बघायचं आहे का तुम्हाला? एवढं छान आवरलं सगळं आणि एंडला यांनी पॅन्टीची नाडीच तोडून टाकली.
हे जॉईन करून काही फायदा नाही. हे जॉईन करून
थांब ना, लय अवघड झाले माहिती का.
हा ना, हे पॅन्टीची नाडीच तोडून टाकली.
मी म्हणलं अजून थोडी आवळून बांधा, पण ते आवळून बांधलीच नाही गेली. आणि याला मी कधीच फोन करत होतो.
लहान पोरांसारखं याला पॅन्ट घालायची बारी आली. आणि हा सगळ्यात आधी तयार होऊन येत असतो, कधी
हा ना, आणि मग मम्मींनी जोडून दिले.
हा
पण त्यासाठी थांबत असतो, माहिती का?
हा ना, मम्मी मला म्हणे प्रणव दादा तयारच नाही होऊन नेहमी लेट करतो, नेहमी लेट करतो असं म्हणत होते.
नाही नाही, प्रणव कधीच उशीर करत नाही.
मी टायमिंग आलं पण याची नाडीच तुटून गेली आता.
प्रणव बरोबर टाइमशीर येतो.
आता पुन्हा परत नवीन नाडी
ते आवरून बसले होते आणि नाडी खेचली ते
पाहिलं आता परत तोडली त्याने.
मम्मी तोडली नाही हे बघ.
नाही नाही नाही, आहे आहे आली तिकडची आली बाहेर
परत काढली यांनी, एवढं होऊन दिल तर परत काढली. देवा,
जवळपास जवळपास असेल इथं कोणतं.
नाडीच नाहीये.
हे उद्योग तुम्हीच करू शकता.
मम्मी आता तोडली नाही बरं का, ती
काढ आता ती पॅन्ट, काढ ती
अरे नाडी कुठे गेली
घातली.
पॅन्ट काढ.
पण?
नाही का नाडी?
दुसरी पॅन्ट घाला आता, ती पॅन्ट गेली कामातून.
दुसरी पॅन्ट नाही ना घालतोय आता नाडी
काढ ना.
ही काढ बरं.
तोंडात मारायला कोणी नाही भाऊ. अगं नाडीच नाही गेली ती आतमध्ये.
अशी नाडी ही
मी देते त्याला, त्यांनी माझ्याकडे नाही दिलं, तो त्याचं मनमानी करतो, तो त्याला येत तर नाही काही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
तुम्ही दिला द्यायला पाहिजे होतं, मम्मींना सांगायला पाहिजे होतं.
ना मम्मी नाडी इकडून नेली इकडे आली बरं का. माई काय चुकी नाही, त्या बघ दोन्ही जायक सगळं आली बाहेर.
शांत बसा.
ती पंखा बंद कर का भूमी. असं असतं माहिती आहे का. आज आम्हाला ना म्हणजे जवळपास एक दीड वाजता जायचं होतं, पण या नाडीने मध्येच घोळ करून टाकला. म्हणजे तू अशी डबल करते का
मग
डबल केलं ती नाडी राहणार, त्याला नाडीच नाही.
ते करतात आता, तुम्ही तसं पण काही म्हणू नका.
आता तू शांत बस ना.
मी मम्मी नाडी
बाबू कसले उद्योग आहे यांच्या हातात. शांत बसा ना, करू राहिले ना त्या.
कडक नाडीच नाही मम्मी. आपण नाड्यांचं दवाखान्यात दुकान टाकून एक मोठं.
अहो कधी पण त्याचा टाइमपास असतो. काय रे प्रणव?
कमान मम्मी लवकर.
प्रणव खरं बोल, टाइमपास आहे का नाही त्याचा?
आणि गप नाही नाही बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे तर बरोबरच आहे बोला.
काल पण असंच केलं, काल पण असंच केलं त्यांनी.
दे बघ.
हा नेहमीच असे करता, मी बघितलंय आता
काढू का इथं थोडी शिलाई?
नाही जाईल
मागच्या वेळेस पण
नको काढू आता, जाईन
ना.
बघितलं होतं.
मम्मी पटकन.
यात नाडी नाही ना कुठंच?
नाही मम्मी, कमॉन एव्हरीबडी.
<laughs> बिचारे एवढे आवरून आली, इस्त्री बिस्त्री करून आणि नाडीच तोडून घेतली.
तेवढीच नाडी होती ती. हा ना, काय करणार आता?
जाऊ
हा मगाशी
त्याचे
दे.
म्हणतो
साईजचे कपडे पण भेटत नव्हते, एवढे ढगाळे कपडे घेऊन आले. आता काय त्याला विलाज नाही.
नाही हो, टाकायच लागतं
अहो, भेटले टायमिंगला ते.
नाही.
मम्मी चपल्या चौवा होती का तू बोलता बोलता.
खरं सांगू, प्रणवला एकच ड्रेस म्हणजे तो किती छान ठेवतो बघा.
हा ना,
किती वेळा ड्रेस होता सांग, दरवर्षी आहे का नाही?
हो वाढतं क्षेत्र आहे.
दरवर्षी दरवर्षी
हा
त्याच्या मापाचे भेटतच नव्हते ड्रेस गेले.
अहो लय वाढून राहिले तुमचं क्षेत्र.
हा
हा शत्र किती एकर क्षेत्र आहे
हा ना, नव्याण्णव नव्याण्णव किलो आहे.
आता पुढच्या वर्षी हे होईल.
तर बघ तर बघ नाडीवरती येण्याच मम्मी.
आता
हम्म, येते, आली
आता
येईन थांब.
आली.
मम्मी लवकर.
हा कुर्ता सांभाळून ठेवा पुढच्या वर्षासाठी.
नाही आता कमी व्हायची बाबा मला.
हा हा नाही हे व्हायचं.
हा नाही करा पाहिजे का रे? हा
हा मग प्रणव होता घ्यायला, त्याला माहित आहे कसं घ्यायचं, त्याला काहीच माहित नसतं.
हम्म.
कपडे घ्यायचे माहितीच नाही.
खरं आहे की नाही प्रणव ही गोष्ट?
नाही नाही, असं कसं काय, तो मुंबईला जातोय कपडे घ्यायला.
मुंबईला जातो, दोन पॅन्टी गेल्या पण फाटून त्या.
तार आपलं बेकार आहे.
कधी दोनच वेळा घातल्या मम्मी फक्त.
दोनदा घातल्या दोनदाच फाडल्या.
आली का नाडी बाहेर?
आता तू सांग प्रणव.
आता तू सांग मला.
नशीब ते आयडेंटिटी कार्ड तरी भेटलं, नाही तर ते पण कुठतरी ठेवलं असन.
मग येईन ना आता नाडी.
आयडेंटिटी कार्ड बघा.
आता येईन. काहीच नाही त्या आयडेंटिटीला.
आयडेंटिटी कार्डला पाहिजे ते लाईट लावली दिसतो.
हम्म.
कॉपी कॉपी खरं खतरनाक आहे माझी.
हा का?
हे जुना
हा
मला वाटतं फक्त
माणूस, मी जुना
माहिती मग ते येतं होतं ना.
बेल्टवर आहे का काय?
माणूस आहे ना.
हा का? तुमचं पण तसं आहे का?
नाही,
मला तुटली ना आता मम्मीला बघतो मग तुटली ना.
हा, मग यांचं काय असं आहे?
फोटो दिले ना त्यांनी.
अरे चौ घाललो कोण गप ना. खरं म्हणजे मी फोटोच दिला नाही, नंबर पण दिला नाही.
हम्म.
मला वाटलं मागच्या वर्षी सारखी परत ह्या वर्षी परत ह्या वर्षी पण मारतील.
त्याला गाठण मारून टाका आता मावशी.
झालं आता?
मग झालं का बरोबर का?
हम्म. थांब ना एक मिनिट बघू दे ना.
थांबा हो, थांबा, दम खा जरा. किती ती घाई बिचारी.
झालं आता एवढा नाडा राहू दे, दादा पण त्याचा तो.
दोन्ही पण राहू द्या आता.
हा तो बघतो ना.
हा
अगं मला आत भीती वाटते काय माहितीये का, आता तरी इथं तुटलंय, वाजवताना तुटला असतं तर त्या
हम्म.
हम्म.
आईला डायरेक्ट खाली.
नसतं तुटला वाजवतानी.
नाही वाजत
नाही भवानी.
तो आला काय?
हा
दाजी आली, दाजी. ही बघा कशी बघायला गेली. कुठे दाजी? दिसतच नाहीत. हा दिसले दिसले.
आवर एक रील्स काढून द्यायची.
आ दाजी यांच्या पॅन्टीचा नाडा तुटला. अरे कडी लावली नाही का बिचारे, एवढ्या आवरला आणि पॅन्टीचा नाडाच तुटला.
कसं काय?
त्या वाजवायला ते पांढऱ्या कुर्त्याच्या पॅन्ट.
तरी घुसडी होता तो.
मी वाटलं पकडा.
मागच्या वर्षी तुम्ही आलते ना शेवटच्या दिवशी बघायला?
हा
पहिल्या दिवशी तर नव्हतो आम्ही.
अलगूत अलगा.
मग तुमच्या लग्नाचा वाढदिवस कधी आता?
सव्वीस
पहिला
कुठं चालली
तारखेला
का दुसरा?
वाजवायला?
हा,
पहिलाच आहे
कुठं चालली वाजवायला?
कोपरगावला.
तसं नाही बांधायचं संध्या, अजून मोठी घे ना.
नको राहू दे ना असं.
वाजवायला कुठं चालली?
कोपरगाव वाजवायला आलो, कॉम्पिटिशन आहे.
कोपरगावला. तुम्ही तुम्ही नाही जात का? तुम्ही जात?
आपल्याला मला स्वतःच वजन झेपत नाही,
ढोल आवडला तर लई. ढोलच असं काय नाही, दुसरं पण वाजवता येतं.
येतच नाही, वाजवायला येत नाही मला, असा विषय.
बांध ना अजून.
ते नाही का फळी वाजवतात ती, काय म्हणतात हातोड्यानी.
नाडी कशी बांधली
बैरा होऊन येऊ का तिथेच वाजवून?
आवरलं का आता? आवरा पटकन आवरा आता, चला.
ते मला तुम्ही सांगता आता हे शिंदे करून
लय बिल झालं तुमचं.
ऑनलाईन ऑनलाईन चालू आहे.
मग आता कसं चालले तुम्ही?
ते ओढणीसाठी किती शोधलं बाबा, ते ओढणी सापडून दिली त्याला.
गोळकरे माणूस.
ते ते घाल गळ्यामध्ये, रुमाल घे धर.
भारी.
हा
हो, राहू दे ना.
या ठिकाणी पूर्ण आवाज नाही.
बघा कसे बघते बापू.
दिसतच नाही मला.
बाय the way आम्हाला सांगायचं आम्ही मॅचिंग मॅचिंग केलंय बरं का. कसं दिसतोय मॅचिंग साड्या?
तुझं तोंड दिसत नाही, तुला दिसत नाही अर्धा
दिसलं का? दिसलं का?
अर्धा दिसत.
<laughs> असं अर्धा अर्धच दिसतं, जाऊ द्या ठीक आहे, पण छान दिसतोय आम्ही.
आवरलं. गाडी तुझी घेतो, माझी घेऊ.
बरे जा चला आता, लय उशीर झाला तुम्हाला. सकाळपासून जायचं जायचं आणि आता निघले.
फोटो आहे तुमच्या याच्यावरती?
जेवण केलं का?
त्यांच्या याच्यावरती आहे फोटो.
कुपन आहे फक्त.
जेवलो मी सकाळी.
हे काय फोटो नाही.
तिथं जेवण वगैरे आहे तुम्हाला?
प्रणव कुलधरन
बघू असेल तिथं काहीतरी असेल.
हा ना,
भाऊजींना फोटो नाही बरं का, आयडेंटिटीला काहीच नाही, रिकामी आयडेंटिटी आहे भाऊजींची.
रजिस्टर म्हणून आयडेंटिटी त्यांची.
हा.
हा त्यांना फोटो पण नाही, काही नाही,
हा
अशी का बरं आयडेंटिटी
का बरं?
अरे माणूसच वेगळा आहे मी.
भारी आहे तिथं.
काय वेगळा बिगळा नाही, यांनी फोटो नाही दिलाय.
छापून दे.
जात आता छापून घेतो.
हा
ए, चष्मा घेऊ का पाण्या?
काय रे चष्मा बिस्मा सांभाळायला तिथं कोण आहे आपल्याकडं?
बाई ग,
सांभाळायला घेऊन जा ना भूमीला.
मी तर म्हणलं होतं मला न्या.
चला चला आता आम्ही चाललोय, जातो मी मस्तपैकी आवरून घ्या आता. चला हे बघा असं आवरलंय मी. आवरायला दाखवू का मस्तपैकी तुम्ही?
फोटो बघा. हम्म
हा अरे वा, आयडेंटिटी बघा.
तब्येत बघा.
चला
अरे फाटला
इथं कस काय बसवलं
आता हम तुमको
फाटला.
रे?
देवा.
सगळं फाटून गेलंय. चला दाखवतो आता मी. आम्ही इकडे आलेलो आहे आणि त्यानंतर इथं फोटोशूट चाललेलं आहे एकदम मस्तपैकी. प्रणव भाऊचे फोटो काढायला आमचा एक माणूस आहे, ते बघा. हा हा ग बाई, हा ग भया भया भया, काय फोटो काढते.
लाजला.
त्यानंतर मी प्रणव भाऊ आहे. प्रणव भाऊ ओढणे कुठे?
जय तांडव. ओढणे आहे आपल्या याच्याकडे.
हा तर आमचे भाऊ बघा, आमचे भाऊ पण व्हिडिओ बघत असतात.
हम्म.
बघत असतात का?
मग आमच्या घरचे फॅन आहे तुमचे लय मोठे.
कोण बघत असतं? अगं बया, हसली बघ, लाजली बघ, फसली बघ. तर आमचा हा, हे नाव सांग तुझं.
निलेश.
निलेश कोण तो? तर इकडं आमचा एक माणूस आहे, तो कायम लटकेला असतो, कारण की भाऊचं आता लवकरच लग्न होणार आहे, त्याच्यामुळे भाऊ लटकेला असतो. तर बघत राहा. आता गाडी वगैरे भरली आम्ही. भरली का नाही? हे हा मग आवर, चल लवकर, बस झाले फोटो काढायचे, चला.
भरली ना, पण माणसं यायची बाकी फक्त.
मस्तपैकी जेवण आलेलं आहे आमचं, एकदम भारी. त्याचा फोटो
फोटो
पण सगळे वाजून नंतर काय थकले रे बाबा, आहे ना?
लय थकलो भावा. हे बघ शिरा खाऊ राहिला आता एकदम भारी.
ते बघ शिरा खाऊ राहिला एकदम असं भारी आहे. बघा जेवण आहे, भात, शिरा, भाजी, त्यानंतर ही चटणी आहे आणि पुरी आहे.
मला मागच्या वर्षी आले नाही अजून, याला काय येणार आहे?
हे तर मागच्या वर्षीचे फोटो मी अजून दिले नाही बाबा.
हा नाही तर काय, हे असंच आहे, खडूस आहे.
हा, आणि भाऊ आमच्या इथं जोरात चालू आहे. म्हणजे आम्ही आमचा अवतार पहिले कसा होता आणि आता अवतार कसा आहे बघा. बघा या साईडला सगळे बसले भाजी. चला मी पण जेवण करू, पण जेवण करून घे, मी पण घेतो.
हा भावा ये तू जेवण कर पहिले.
हा.